लाखो भाविकांचा आराध्य दैवत श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी रथोत्सव सोमवार दोन डिसेंबर रोजी संपन्न होणार आहे. दरवर्षी यात्रेदिवशी जिल्हाधिकारी ड्रायडे जाहीर करतात, मात्र या ड्रायडेला बार मालक वाटाण्याच्या अक्षता दाखवत बार खुलेआम सुरू ठेवत असल्याची नेहमीच वस्तुस्थिती आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून सुद्धा याकडे कानाडोळा करण्याची जणू अलिखित प्रथाच आहे. माण तालुक्यात म्हसवड हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र म्हणून ओळखलं जातं. सिद्धनाथ रथोत्सवासाठी महाराष्ट्र, कर्नाटक व आंध्र आदी राज्यातून मोठ्या संख्येने भाविक हजेरी लावत असतात. यात्रेदिवशी म्हसवड शहर व परिसरातील बार व परमिट रूम दिवसभर व रात्री उशिरापर्यंत सुरूच असतात. हे बार बाहेरून बंद असले तरी आतून सुरूच असतात. त्यामुळे यात्रेदरम्यान ड्रायडे दिवशी रात्री उशिरापर्यंत धिंगाणा सुरूच असतो. तो रोखला जावा अशी मागणी सामान्य जनतेतून होते. याबाबत उत्पादन शुल्क विभागासह संबंधित विभागाचे यात्रा काळात दुर्लक्ष होत असल्याचं निदर्शनास येत आहे. यात्रा काळात ड्रायडे दिवशी मद्य विक्री होत नसल्याचं सांगितलं जात असलं तरी प्रत्यक्षात मात्र मद्य विक्री राजरोसपणे सुरूच असते. म्हसवड शहराकडे येणाऱ्या सर्व मार्गावर ढाबे व हॉटेलची संख्या वाढली आहे. यामधून जेवणाच्या नावाखाली अवैध मद्य विक्री मोठ्या प्रमाणात केली जाते. या कोणत्याही हॉटेलला अधिकृत परवाना नसताना सुद्धा ही मद्य विक्री कोणाच्या आशीर्वादाने होते? या मगरूर व्यावसायिकांना कोणाचा अभय आहे? अनेक हॉटेल आणि ढाब्यांवर चक्क बोगस दारू विक्री सुरू असल्याचंही समजत असून ही बोगस दारू नक्की येते कुठून याचा शोध नक्की लावणार कोण? राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या डोळ्यावर काय पट्टी बांधली आहे का असा सवाल विचारला जातोय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जिल्हाधिकारी दोन डिसेंबरला यात्रेदिवशी संपूर्ण दिवस दारूबंदीचा आदेश जारी केला जाईल. मात्र त्या दिवशी त्या आदेशाचं पालन होणार का? ऐन यात्रा काळात बार मालक दारू विक्री बंद ठेवत नाहीत, तसेच अवैध दारू विक्री सुद्धा मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळे संबंधित प्रशासनाकडून यावर आळा बसणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.